वडाळा ते कासारवडावली या मेट्रो 4च्या मार्गामध्ये जी स्थापत्य कामं आहेत, त्या स्थापत्य कामामध्ये जवळपास 1274 कोटीची वाढ झालेलीची माहिती आम्हाला एमएमआरडीच्या मेट्रो प्रशासनाने दिलेली आहे. खरं म्हणजे हा अपेक्षित खर्च 2632 कोटी होता, परंतु ज्या पद्धतीने याच्यामध्ये गेल्या 5 वर्षामध्ये दिरंगाई झाली, त्यामुळे खर्चामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झालेली आहे. खरं पाहिलं तर 2018मध्ये याचं काम सुरू झालं होतं. 2011मध्ये हे काम पूर्ण होणं अपेक्षित होतं, परंतु आता नवीन जी डेडलाईन त्यांनी दिलेली आहे ती ऑगस्ट 2026 अशी आहे. खरं पाहिलं तर ही जी मेट्रो लाईन आहे ही फार महत्त्वाची यासाठी आहे, कारण eastern express highway, mono railway, त्याशिवाय मध्य रेल्वे आणि मेट्रो 2ब आणि मेट्रो 5 आणि 6 ह्या जोडणारा हा महत्त्वाचा मेट्रो मार्ग असतानासुद्धा यामध्ये प्रचंड दिरंगाई झालेली आहे. आमच्या सरकारकडे एवढीच मागणी आहे की या बाबतीमध्ये आपण लवकरात लवकर जबाबदारी निश्चित करावी आणि काम हे लवकरात लवकर पूर्ण करावं.